मित्रांनो, या चैत्र नवरात्रीमध्ये एका सुवासिनी महिलेची ओटी नक्की भरा. पतीची प्रगती होईल, पतीवर कधीही कोणते संकट येणार नाही. नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आमच्या Marathi Astrologer ह्या चॅनलवर. मित्रांनो, तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे की चैत्र नवरात्र सुरू आहे. चैत्र नवरात्र गुढीपाडव्याच्या दिवसापासून सुरू झालेले आहे, कारण त्या दिवशी चैत्र महिन्याचा हा पहिला दिवस होता आणि चैत्र महिना समाप्ती ही रामनवमीच्या दिवशी होणार आहे, जी की सतरा एप्रिलला आहे. शारदीय नवरात्रीप्रमाणे चैत्र नवरात्र सुद्धा खूप पवित्र, पावन आणि खूप मोठी नवरात्र मानली जाते. या नवरात्रीमध्ये सुद्धा आपण देवीची ओटी भरावी. त्यासोबत एका सुहासिनी महिलेने एका सुहासिनी महिलेला घरी बोलावून तिची ओटी अवश्य भरावी. फक्त विवाहित महिलेनेच विवाहित महिलेची ओटी भरायची असते आणि खास करून नवरात्रीच्या कोणत्याही दिवशी, शेवटच्या दिवशी रामनवमीच्या दिवशी भरली तरी चालेल किंवा आता एक दोन दिवस बाकी आहेत तर त्या दिवसामध्येच तुम्ही एखाद्या गरीब स्त्रीची ओटी तिच्या घरी जाऊन किंवा ती जिथे राहत असेल तिथे जाऊन भरली तरी चालेल, किंवा आपल्या आजूबाजूची जी स्त्री असेल तिला आपण घरी बोलावून तिची ओटी भरायची. एक स्त्रीला बोलवू शकतात, अकरा स्त्रियांना बोलवू शकतात, कमीत कमी एक स्त्रीला तर आपण बोलावून तिची ओटी भरू शकतो. ओटीमध्ये आपण एक नारळ, एखादी फळ, तांदूळ किंवा गहू, एखादी साडी, साडी जमत नसेल तर ब्लाऊज पीस, नंतर सौभाग्याच्या वस्तू, मेहंदीचे कोन असतात, कुंकू असतो, टिकली असते, अशा वस्तू आपण ओटीमध्ये देऊ शकतो. त्यानंतर गोडधोड, जसं खीर, आपण खिरेचा नैवेद्य करून आधी देवीला दाखवायचा, नंतर त्या सुवासिनी महिलेला द्यायचा, किंवा पेढे आपण आणून त्यांचं एक पेढा आपण त्यांना देऊ शकतो. अशा रीतीने ओटी घरी बोलावूनच भरायची आहे. शक्य नसेल तर मग तुम्ही त्या महिलेच्या घरी जाऊन किंवा ती जिथे राहत असेल तिथे जाऊन भरली तरी चालेल आणि घरी बोलावून भरली तरी चालेल, पण आधी देवीची भरा आणि मगच सुवासिनी महिलेची ओटी भरायची आहे. नक्की भरा. पतीचे संकट कायमचे नष्ट होतील, दीर्घायुष्य लाभेल, कोणतेही संकट येणार नाही आणि प्रगती होईल. तर मित्रांनो, माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.